लाडकी बहीण योजनेत परभणी जिल्ह्यात जिंतूर तालुका अव्वल, शिवसेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट सुनील बुधवंत यांनी घेतला आढावा. जिंतूर शिवसेना तालुका प्रमुख ॲडव्होकेट सुनील बुधवंत यांनी जिंतूर तहसीलदार राजेश सरोदे यांची भेट घेतली व जुलै महिना अखेर लाडकी बहीण योजनेसाठी आलेल्या प्रस्तावांची व अंमलबजावणीची माहिती घेतली. महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेस तालुक्यातून भरभरून प्रतिसाद मिळत असून तालुक्यातील महिलांची संबंधित कार्यालयात गर्दी होत आहे. या योजनेसाठी जिंतूर तालुक्यातून पंचेचाळीस हजाराहून अधिक अर्ज प्राप्त झाले आहेत. हा आकडा जिल्ह्यातील इतर तालुक्यांपेक्षा जास्तच असल्यामुळे लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून घेण्यात जिंतूर तालुका हा परभणी जिल्ह्यात अव्वल ठरला असल्याचे ॲडव्होकेट सुनील बुधवंत यांनी यावेळी बोलताना सांगितले. तहसीलदारांची भेट झाल्यानंतर पत्रकारांना संबोधन करताना ॲडव्होकेट सुनील बुधवंत यांनी लाडक्या बहिणींना या योजनेसाठी निधी वगैरे नसल्याच्या अपप्रचाराला व गैरसमजाला बळी पडू नये असे आवाहन केले. लाडकी बहीण योजनेचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात लवकरच जमा होणार असून सध्या या प्रक्रियेने वेग घेतला आहे. आता निवडक महिलांच्या खात्यात प्रायोगिक तत्वावर एक रुपया जमा केला जात असून हा तांत्रिक प्रक्रियेचा तथा पडताळणीचा भाग आहे. लवकरच पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार असल्यामुळे ज्या बहिणींचे अर्ज भरण्याचे राहिले असतील त्यांनी लवकरात लवकर अर्ज भरून घ्यावे. अर्ज भरण्यासाठी ऑगस्ट अखेरपर्यंतची मुदत आहे अशी माहिती दिली. तसेच या योजनेसाठी जिंतूर तालुक्यातील प्रशासनाने घेतलेल्या मेहनतीची माहिती तथा अहवाल शिवसेना जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांच्या समवेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन त्यांना सादर करण्यात येणार असल्याचे सांगितले. याप्रसंगी अशोक देशमुख, सोपान पालवे, रविशंकर पालवे, संतोष घुगे, मुंजाजी पालवे, किशन घुगे, सुखदेव पालवे यांची उपस्थिती होती. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट सुनील शिवाजीराव बुधवंत, शिवसेना तालुका प्रमुख जिंतूर. नुकतीच जिंतूर तहसीलदार श्री राजेशजी सरवदे यांच्यासोबत बैठक पार पडली. या बैठकीत एक अत्यंत आनंदाची गोष्ट आम्हाला अशी निदर्शनास आली की आमच्या सर्वांच्या मेहनतीचं फळ तसेच प्रशासनाच्या मेहनतीचं फळ म्हणून जिंतूर तालुका हा लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म भरून घेण्यात अव्वल स्थानावर आहे. संपूर्ण जिल्ह्यात आलेले अडीच लाख फॉर्मपैकी तब्बल पंचेचाळीस हजाराच्या वर जे फॉर्म आहेत ते आमच्या फक्त आणि फक्त जिंतूर तालुक्यातील. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे आमच्या सगळ्या बहिणींनी या योजनेबाबत कोणत्याही प्रकारच्या अपप्रचाराला किंवा गैरसमजाला बळी पडू नये, कारण लवकरच तुमच्या खात्यात प्रातिनिधिक स्वरूपात एक रुपया पडणार आहे. हा एक रुपया जो आहे तो दीड हजार रुपयांपेक्षा वेगळा आहे. हा एक तांत्रिक पडताळणीचा भाग आहे. तसेच आज आमच्या निदर्शनास आले की कुठेतरी आज कोर्टात गेला आहे, परंतु तुम्ही घाबरू नका, तुम्ही निश्चिंत राहा की प्रत्येकीच्या खात्यामध्ये आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब जे आहेत एकनाथ शिंदे साहेब यांच्या वतीने सर्वांच्या खात्यामध्ये प्रति महिना पंधराशे रुपये येणारच आहे. त्याबद्दल तुम्ही सर्वांनी निश्चिंत राहा.